नमस्कार सगळ्यांना. आज लय दिवसांना मी माशाचा बेत करायला लागलो बरं का. इथं योगेश भाऊ इथं हो का. योगेश भाऊ, काय चाललंय?
कांदा चिरतोय. लय दिवस झाले, मी तर 4 महिने झालं असेल मला काय खाल्लं नाही असलं.
उपाशीच आहे ते.
न वशात खाल्लं नाही.
हा, तर वशात खाल्लं नाही बरं का.
तर मनोज भाऊन आणलं ते मास, मला जेवाय बोलले आज.
इथं खोबरं बारीक केलंय बघा, तुकडं करून घेतलं, मसाला करायचा आहे.
आणि कांदा, टोमॅटो. टोमॅटो झाले का हे जरा.
इथं बघा मासा आणलं ते ताजं ताजं मासं होतं बरं का. त्या माणसानं अजून ते बी खाल्लं नव्हतं त्यातलं मासं बी. आणि घरात आई कोथमीर नीट करते, आई बी मदत करू लागते बरं का. तिने सकाळी स्वयंपाक केला पण अजून थोडी मदत करते. इथं बघ कोथमीर. आणि पप्पाची चालली झोप. पाणी द्यायचं का हो तुम्हाला?
आणलंय मला पिलो.
प्याला का? आणि हो काही नुसतं आराम करतात, त्यांना आरामाचं काम आहे.
<laughs> करा करा, मस्तपैकी रेसिपी करा. जर काय चुकलं तर फोक आहे माझ्यापाशी.
कशाला?
वा.
तसं नका करू, आम्हाला लय वाईट वाटेल मारून घेतल्यावर तुम्ही.
चुकलं की.
बस का पाणी? आई, तुला द्यायचं का पाणी?
काय झालं मंडळी माहिती आहे का? हो का, आता मी काय सारखं कार्यक्रमात गेले मला काय मिळतं, पण आता योगेश भाऊला काही चिकन खायचं नाही, बोकडाचं खात नाही तर मांस खात नाही तर का खाते तर का?
अगं, आता मग कशासाठी आणलं तर तुम्ही?
अहो खातो की, पण हे तुम्ही आगाऊ काम करता बा.
म्हणजे शिजल्याशिवाय खात नाही तर मासा, असं मला म्हणायचं आहे.
मग हा, शिजल्याशिवाय सगळे शिजल्यावरच खाते ते.
तरी बी आता म्हणलं 1 किलो मासा आणले तरी मला एखादा द्या मासा, तुम्ही खावा.
एखादा तुम्हाला?
त्यांना एखादा ग.
तुम्ही ढेकर दिली काय आधी?
मग दिली ढेकर, माझं काय भागलं आता. कसला मासा आणलाय व? चिलापी.
चिलपी चिलपी हा.
चिलापी मासा आणलाय. लई तलब झाली त्या योगेश भाऊला मासं खायची, म्हणून आणले ते मासा. मग पूजाची काय चाललंय?
काय नाही.
काय लय हावरे आहे ती बहीण भावंड ही.
पप्पा? होय.
इकडे मंडळी हे का, ही बहीण भावंड एवढी हावरे आहे ती माशाला नाही.
आम्ही हावरा आम्ही करायचं, त्यांनी फक्त खायचं काम करायचं आणि हावरं म्हणून आम्हाला.
हावर म्हणून म्हणून एक तुकडा दोन तुकडा आगा म्हणते ते.
पाय कसा काय आहे आता तुमचा?
बरं बरं.
काय अजून एक सरा काढायचा बाहूच्या पायाचा.
पायाचा एक्सरा काढायचा.
उद्या त्याला जायचंय दवाखान्यात घेऊन बाहूला.
त्या दिवशी काय लाईट नव्हती, त्याच्यामुळं सगळं बंद.
सूज कमी आली बरं का जरा, पण तरी बी शंका काढलेली बरी आहे आपली, हाय का?
नाही, बरोबर आहे.
एवढं कशाला पुन्हा नेऊ कच्ची.
करा दोघं मिळून मग चांगलं खाऊन झालं पाहिजे मासा हो.
तुम्हाला नाही ना खायचं?
हा, हा. शिजल्यावर उठवा मात्र.
तिथं कोथिंबीर नीट करते. अगं त्याच्यात काहीतरी किडा चालला बघ.
मांजराचा कालवा उठलाय बघा.
त्याच्यावर ठेव पिशवीवर.
जावा रेसिपी दावा पूर्ण माशाची पूजाची.
होय, टाका.
मसाला करायचा चालू. मासं ती धुवून घेतले आणि योगा इथं मांजर चालू झालं बघा वरडायला.
अहो, लय रामफळ पिकलं नाही.
खायचं आहे तुम्हाला?
आता नको बाबा.
काल काल खाल्लंय आम्ही थोडं थोडं रामफळ. तर इथं बघा माशाचा बेत करायचा आहे.
धुवून आणले ते कांदा टमाटर, इथं ही मसाला केलाय, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट.
किती 5-6 माशाचा आहे का ना.
हम्म.
तर चला आपण रेसिपी बघूयात. आता इथं बघा रेसिपीला सुरुवात झाली आहे बघा.
तेल ओतलंय आता.
ह्याच्यात कढईत तेल ओतून घेतलंय.
तेल ओतून घेतले, आता ही मसाला टाकायचा भाजायला.
ह्याच्यात काय आहे?
ही कांदा टमाट्याची पेस्ट आहे.
कांदा टमॅटो काय काय मोठं राहिले त्याच्यात. तेल आहे का केटलीत?
हाय. लेटच करायला लागली जरा, लय उशीर लागेल म्हणून. <laughs>
आता काय भाजी करायची नाही, डायरेक्ट फोडणी द्यायची ह्याच्यातच.
डायरेक्टच फोडणी द्यायची आता.
बघू तरी आज जरा वेगळ्या पद्धतीचं म्हणलं कशी टेस्ट लागते. हा
हे बघा, ते खोबरं ही आलं लसूण कोथिंबीर ह्यात टाकायची पेस्ट ही तेलात भाजायला.
चटणी टाकायची का मसालाच नुसता?
नाही सर टाकू थोडं. आता ही चांगली भाजून घ्यायची पेस्ट.
त्याच्यावरती ताट काढलं का
म्हणजे कठीण खोबरं भाजलंय, भाजत आले. आता ही कांदा टमाट्याची पेस्ट टाकायची. लय दिसत नाही, मी आता वर्ष झालं असेल केलं नाही.
काय मासं वय?
मासच केलं नाही ते लय दिवस झालं. ते मध्ये आम्ही तिकडे गेलो तर त्यांनी डायरेक्ट असंच केलं, तर पहिल्यांदाच मी पण असंच करायला लागलो. मुंडकी खरं वेगळीच करायची ह्याच्यातच वेगळं कुठे वेगळं वेगळं करत बसायचं त्याला.
टाका त्याच्यातच आता.
बघूस तर मग 3-4 वाजते. हे बघा मसाला कसा दिसतो.
त्याच्यात अजून टाकायचं.
मसाल्याच्या डब्यात हळद आहे बघा, हळद टाकायच्या.
नको हळद, इसरू टाकायचं. हळद कुठला चटणी आहे ना ती?
तांबडा बी आहे तिथे. तिखट आहे पण लय. ती बघा कशा बिर्याणी मसाला असेल बघा.
नाही.
बिर्याणीचाच असेल व, टेस्ट नाही लागायची नाही तर.
अहो, त्या दिवशी दोन आणले होते पुड्याने, त्याच्यातच ठेवले होते.
त्या दिवशी लय दिवस झाले त्याला आणलेले.
नाही, सोमवारी आणले होते.
मग दुसऱ्या डब्या फिब्यात ठेवले का दुसऱ्या?
सोमवारी माझ्या. होय, तरी आणा एक दहावाली तरी पावडर.
तर इकडं बघा, आज त्यांना सांगितलंय दुकानला जायचं काम. अय थांबा की, आज सापडलाय तुम्ही दुकानाचा. झोपीत न उठवलाय. मसाल्याच्या पुड्या आणि त्या ना.
लवकर या म्हणा.
सोयाला मसाला.
हा, आणि सावतामाळी चहापत्ती दोन मोठा आणि एक बारका.
आला हो का? आला हो का?
थोडीच टाका, तिखट लागेल तुम्हाला, चालत नाही आधीच तिखट.
एवढं टाकू एक चमचा बस का?
बस, तिखट आहे चटणी. यश दर्शन सुद्धा तिखट खाते ते नाही, तुम्हालाच आवडा ती बाहेर तिखट लागाय.
मला तिखट नाही जमत, कोणालाच लागतं तिखट. हा.
<laughs> तिकडं घेऊ बांधून.
देऊ की त्या मागच्या संजू अण्णाला? नाही ती काय
गेली काय की गेली असते ते पोळ्या बी ते
पोळ्या काही वाळल्यावर तुकडं करून खायचे त्या. खोबऱ्याच तुकडं कसं काय राहिलं तिकडं?
राहिला असेल त्याच्यात. चटणी टाकली काय नुसती?
हम्म.
त्यात बघा चटणी टाकली, मसाल्याची पुडी आहे अजून दुकानात.
चटचटते.
का हो मसाला? आता पनीरची भाजी, पनीरची भाजी आपण हॉटेलात खाल्ल्यावर कशी असते, गोड असते का नाही योगेश भाऊ भाजी?
ती अशी बायको येड्यात काढते ग, येड्यावर. नव परतूच म्हणते नवीन नवीन काहीतरी खाल्ल्याशिवाय कळायचं नाही, तसं कळायचं नाही ना खाल्ल्याशिवाय.
तरीची पुढे आणली नाही का ह्याच्यात?
खाऊ मग उगा येड्यात
त्याच्यात सगळं नाही हो.
त्याच्यात सगळं आहे ती.
हो, काही सोहाना मसाला थोडा टाकायचा,
मग कशाला टाकताय ती आहे फिश मसाला म्हणल्यावर?
थोडा टाकू दे की चवीला.
चाकून बघावं योगेश भाऊ ते मसाला
काय येतंय तुम्हाला?
नाही, त्यात मीठ नाही टाकलं अजून.
कसं. आम्हाला नाही काय येत, राहू दे.
जाऊ दे, चाललं.
मालवणी फिश फ्राय मसाला.
उगाच 30 रुपये घालवले मग त्याला.
हे बघा
होय अहो, कलर मस्त आलाय अहो, हुशार आहे तुम्ही.
लय हुशार आहे.
मीठ बी टाकायचं नाही का?
बघा, नाही तर खराट गुट व्हायची.
बस झालं की, आहे का नाही?
बस.
मीठ टाकावं लागणार, मीठ बसतंय का?
थोडंसं टाका, तुमच्या अंदाजानं म्हणल्यावर तुम्ही लई टाकता मीठ.
बस की.
हम्म.
अरे पोराला घेऊन ना.
होय काय?
मुलांना आणतो ना.
बरं बरं.
हे बघा हो कसं खराट झाले का आळले ते.
तेल मस्त उष्ट करायचे.
हम्म.
मसाला टाकला की. बघा मीठ लागते का.
नग नग कसलं नग नाही ना टाकला मसाला.
टाकला की आवड.
टाकलाय की टाकलाय, विश्वासच नाही.
तेव्हा का इकडे बघा.
उगं नादी लावले पोरं.
नाही हो, त्यांनी फोडून ठेवलंय तसंच.
अहो टाकलाय की. अयो
आता हे तिखट जाळ करतात बघा. तिखट जाळ,
टाकलाय की अहो मी.
तिखट जाळ. त्यांनी आधीच योगेश भाऊन चटणी बी टाकली त्याच्यात.
टाकलाय की मसाला.
आता कधी टेस्ट येणार?
तुम्ही टाकलाय मसाला म्हणल्यावर येणार. कोथमीर ती करून द्यायला पाहिजे, तोडून टाका पाहिजे चिरून, चांगलं लागते.
पुन्हा टाकू.
आलो काय पोरं घेऊन.
बरं बरं.
हे बघा आमचा हे मसाला चांगला भाजलेला आहे आता.
कोथिंबीरीशिवाय मजा नाही आहे का ना?
सगळं नको म्हणते तिथं.
त्याच्यात कोथिंबीर टाकायची.
कोथमीर शिजत आल्यावर टाकू.
हम्म.
आणि हे बघा ही मच्छी आहे आता ही ह्याच्यात टाकायची.
चांगली स्वच्छ करून धुवून पिऊन घेतले.
स्वच्छ करून धुवून ठेवली, खालचे पाणी नितळते आता. आज वेगळ्याच पद्धतीने केली, नाही तर आम्ही तळूनच करतो.
तळून बी छान लागते ना. काय त्याच्यात मसाला नाही ना काय नाही टाकायचा, नुसतं तेलात तळायचं.
किती दिवशी मी एक जणाच्यात बघितली ती करताना.
हम्म. नाही करते की तसं पण, आपणच करत नाही, आपण फक्त तळून करतो.
आता हे मस्त मध्ये असं शिजून द्यायचं.
त्याच्यावर झाकावं लागला.
झाकायचं म्हणजे वापरलं लगेच. टाकू मुडकी ह्याच्यातच.
टाका मुंडकी बी त्याच्यात.
लई चांगली धुरी मला तर ते घाम जमतच नाही.
हम्म. सांडस आहे का तिथे? तो का मागं सांडस आहे.
हे खालचं ताट बसेल बघा त्याच्यावर मोठं.
नाही, ते चुक होत आहे तिकडे नाही मोठं आहे. अजून थोड्या वेळाने हलव परत एकदा. लय हलवले पुन्हा फुटते तर.
हम्म. आता झाकूनच ठेवा.
तर झाकून ठेवायचं थोडा मोठा गॅस करून आणि थोड्या वेळानं पुन्हा बारीक करायचं जरा.
पूजा, हा ग, होय का?
मोठी घ्यायची होती का नाही?
तिथं कशाला लावतोय?
हा ग, भाकरी करायला लावल्या योगेश भाऊला.
नाही, मी करायला लागले होते, पीठ मळायला लागले होते म्हणून म्हणलं.
ते लय दिवस झालं काळवायच्या डोंगरावर केलत्या भाकरी वा गेल्या वर्षी.
हा हा,
म्हणलं बघू आता.
हो, ह्याच्यात का?
नाही, राहू दे, राहू दे. कशाला भरायची?
नाही, त्याला पसरत नाही त्या बारका आहे राहू द्या.
नाही येते पसरत नाही, कशाला उगाच धुवायला टाकते.
ध्यानातनं जात नसते हो एकदा कला आलेली.
मी करायला लागले होते, पीठ मळायला लागले होते, म्हणलं राहू दे मी करतो.
हा होय,
कडक पातळ भाकर आवडते.
कडक त्यांना पातळ खायचे कडक.
कडक भाकर खायची काय? बरं,
ह्याच्यात पसरली असती की चांगली कडक करायची होती.
नाही येते, राहू दे, कशाला धुवायला कार कशाला उगाच.
नाही भरपूर पसरली की आता. हो, ही बांगड्या उमटले आणि उमटले या.
ठीक नाही बांगडे मोठले
हो,
दादू.
दर्शन आलाय बघा, दर्शन आणलंय शाळेत ना.
दादाना दसऱ्यांची भाजी घेतली आज आणि माझ्या डब्यात टाकली.
हा
झाली का
का?
हो मी.
होय दादा, भाजी घेऊन टाकली का दर्शनच्या ताटात? बर बरं, असू दे की मग, माया केली की तुझी, चांगलं आहे की मग.
थोडीशी खाऊ. मला खावायचं.
होय, बरं ठीक आहे.
मध्ये झाली पातळ.
बरं मग नको देऊ म्हणायचं, नको देऊ म्हणायचं मग. कसं काय गेला स्कूलचा डे आजचा? ए छोटू दादा, बरं का, जास्त गार पाणी प्यायचं नाही म्हणून सांगितलंय. हां, जास्त जर शरीर स्वच्छ चांगलं ठेवायचं असलं, हां, गार पाणी पिऊ नये म्हणून सांगितलंय.
आता उन्हाळ्याचं गार काय बी चालतंय.
सूप प्यायला ये, सूप. हा ये.
सूप नहीं, रात की हुई कड़ी.
तो दर्श आला सूप प्यायला, तो टाय सुद्धा काढली नाही सूप आहे म्हणल्यावर.
नहीं चाहिए मुझे.
पिले भाई, सूप है.
कढी रात्री वेगळी होती.
आज सूप है भाई, पीले.
मला नाही आवडत.
<laughs>
अरे रात्रीची कडी आहे ना तिथं फ्रीज
म्हणजे त्याला कडी पटत नाही त्याला.
रात्री खाल्ली वा.
पाणी जास्त झालं.
वरण आहे, कडीवणी लागतंय छान. हे काय असा केलाय बेत मासे आणि कालवण काय सगळं मिक्सच केलंय की सारा खेळ.
आज वेगळ्याच पद्धतीने.
ह्यात जर काय चुकवाक झाली रे बादरानो, होय ग, ह्यात जर काय चुकवाक जर झाली
तुम्ही खाणारच नाही. तुम्ही खाणारच
हे बंद करू का? लय गाढ होईल.
एक खांडोळी सुद्धा मिळणार नाही.
कुणाला? तुम्हाला
हा मला
तुम्ही या जेवायला. आता आम्ही जेवण करायला लागलोय. वाढून घेतले सगळ्याला.
कांदा, लिंबू, मच्छी.
टेस्ट आहे ती.
पूजा जेवाय बोलू फॅमिलीला.
हा या जेवायला.
पण आता जेवण करायला लागले.
दर्शू चपाती देऊ का?
दर्शू बाळा जेव की रे. का रे सोन्या,
थांबा.
तुझं रिपेरिंग चालू आहे का?
तुम्हाला बी आणाय का?
पडायचं ताट होतं ते.
चला मग मंडळी, आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला.
दुपारची वेळ झाली, आता खूप वेळ झालाय. आणि मी आज भूताष्ट्यात बऱ्याच दिवसात मच्छी खायला लागले. केलोय बिन खाल्लोय बी आज पहिल्यांदा बरेच दिवस झाले.
खाल्लो नाही अजून, खाल्लो खायचंय खायचंय.
लय दिवस झालं, वर्ष झालं असेल का?
होय.
गेल्या वर्षी ह्या दिवसात केलती.
काय गरज होती
बस बा.
तर या मग तुम्ही खायला, जेवण करायला.
तुम्हाला देऊ का ताट?
बस. नाना आणि भाऊ तिकडे बसले ते.
करू का चालू मग?
हां करा चालू.
चला.
इथं.